नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जवळपास आपण मित्रांनो 34 जिल्ह्याचा अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की सर्वप्रथम 16 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप अपडेट, हेक्टरी किती रुपये रक्कम, याचबरोबर 24 जिल्ह्यामध्ये अधिसूचना, याचबरोबर 10 जिल्ह्यांचं काय, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना नाही त्या जिल्ह्यामध्ये 25% मिळणार का, व ज्या जिल्ह्यामध्ये 16 जिल्ह्यामध्ये वाटप 25% झालेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये 25% पीक विमा मिळालेला आहे, मग 75% मिळणार काय, व 24 जिल्ह्यामध्ये 25% मंजूर आहे परंतु 75% पीक विम्याचं काय होणार, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट म्हणजे 34 जिल्ह्यातलं संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, 16 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटपाला सुरुवात आहे व याचबरोबर विमा कंपन्यांच्या माध्यमातून संपूर्ण आकडेवारी सुद्धा देण्यात आलेली आहे. ते संपूर्ण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या 16 जिल्ह्यांची यादी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकऱ्यांकरिता 155 कोटी 74 लाख मंजूर आहेत आणि याचं वाटप सुद्धा पूर्णपणे झालेलं आहे. आणि दुसरा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांकरिता 4 कोटी 88 लाख रुपये आहेत व याचं सुद्धा वाटप संपूर्ण 100% झालेला आहे. याचबरोबर तिसरा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांकरिता 160 कोटी 28 लाख रुपये आहेत आणि याच्यापैकी जवळपास 1.5 लाख रुपये, सॉरी 1.5 लाख शेतकऱ्यांना विम्याचं वितरण झालेलं आहे. जवळपास 60 कोटी वितरण बाकी आहे अशी माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. चौथा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकऱ्यांना जवळपास 111 कोटी 41 लाख रुपयाचं वितरण हे पूर्णपणे झालेलं आहे. पाचवा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 6 कोटी 74 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि याचं वितरण सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्णपणे झालेलं आहे. सहावा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 22 कोटी 4 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. सातवा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 241 कोटी 21 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे आणि यापैकी जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना विम्याचा फायदा झालेला आहे आणि 1 लाख शेतकऱ्यांना विम्याचं वितरण सध्या अद्यापर्यंत सुरू आहे. मित्रांनो, आठवा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 18 कोटी 39 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नववा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी पात्र आहेत आणि याच्यापैकी जवळपास 9% शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही. जवळपास 218 कोटी 85 लाख रुपये सर्व शेतकऱ्यांकरिता मंजूर करण्यात आलेले आहे आणि जवळपास 20 ते 25 हजार असे शेतकरी त्यांचे आधार नंबर चुकल्यामुळे किंवा आधार पेमेंट मेथडमध्ये त्यांच्या आधारला बँक खातं लिंक नसल्यामुळे त्यांचं पेमेंट थांबलेलं आहे, त्यामुळे हे पेमेंट थांबलेलं आहे. मित्रांनो, दहावा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 97 कोटी 29 लाख रुपये मंजूर आहेत. 11वा जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील 228 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 13 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. 12वा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 160 कोटी 48 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. 13वा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 206 कोटी 11 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्णपणे झालेलं आहे. 14वा जिल्हा नागपूर. नागपूर जिल्ह्यातील जवळपास 63,422 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 52 कोटी 21 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. 15वा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील जवळपास 60 महसूल मंडळातील 2,19,535 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 244 कोटी 87 लाख रुपयाचे वितरण हे विमा कंपन्यांच्या माध्यमातून पूर्णपणे झालेलं आहे. आणि शेवटचा 16वा जिल्हा, 16वा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 8 लाख रुपये पूर्णपणे वितरण झालेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, 16 जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी 35,08,303 शेतकरी लाभार्थी शेतकरी आहेत आणि या एकूण शेतकऱ्यांना जवळपास 1700 कोटी रुपये 73 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपन्यांच्या माध्यमातून पूर्णपणे झालेलं आहे. त्यापैकी जवळपास या 1700 कोटीपैकी जवळपास 300 ते 400 कोटी रुपयाचं वितरण बाकी आहे. जवळपास कालच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगितलेलं की 1200 ते 1300 कोटी रुपयाचं वितरण झालेलं आहे आणि उर्वरित वितरण सुद्धा विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू आहे. एकंदरीत मित्रांनो, या 16 जिल्ह्याचा आढावा आपण घेतलेला. आता एकंदरीत उर्वरित आता हे 16 जिल्ह्यामध्ये वाटप आणि 24 जिल्ह्यामध्ये विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे आणि या 16 जिल्ह्यातला अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचलेलो होतो, त्यामुळे मी तुम्हाला सांगलं. परंतु इतरही 16 इतरही म्हणजे 24 जिल्ह्यातला अपडेट पुन्हा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत 24 जिल्ह्याचा विचार केला तर नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती एकंदरीत हे 16 जिल्हे आणि याच्या व्यतिरिक्त नांदेड, संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, पुणे व वाशिम एकंदरीत या संपूर्ण 24 जिल्ह्यामध्ये विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. याच्या व्यतिरिक्त सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये 311 कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण सुरू आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण सुरू आहे. चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, पुणे व वाशिम या सर्व 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार 25% अग्रिमचं वाटप सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. एकंदरीत मित्रांनो, आता या 24 जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, परंतु 10 जिल्ह्यांचं काय, 10 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना नाही, मग त्या 10 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार का, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. परंतु या जवळपास या 24 एकंदरीत ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे त्या 24 जिल्ह्यामध्ये जवळपास 5600 रुपयापासून ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जवळपास 20,000 ते 25,000 रुपयापर्यंत रक्कम जमा होत आहे, अशी कमेंट सुद्धा शेतकऱ्यांचे येत आहेत, शेतकऱ्यांचे मेसेज सुद्धा येतात, त्यामधून संपूर्ण माहिती दिसून येते. एकंदरीत मित्रांनो, आता या 24 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त 10 जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नसलेले जिल्हे गडचिरोली, गोंदिया, ठाणे, पालघर, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, वर्धा, सिंधुदुर्ग व हिंगोली. एकंदरीत या 10 ते 11 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली नसली तरी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम केलेला होता, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता, अशा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू आहे. परंतु अद्यापपर्यंत हिंगोली या जिल्ह्यामध्ये 25% चा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा नाही, परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 220 कोटी रुपयाचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु अद्यापर्यंत वाटप सुरू नाही. हिंगोली जिल्ह्यामध्ये 1 जानेवारी 2023 पासून या पीक विम्याचं वितरण सुरू होईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याबरोबरच मित्रांनो, आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नसली तरी आता या शेतकऱ्यांना 100% पीक विमा म्हणजे त्यांचा जे वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जो आहे ते शेतकऱ्यांना 25% नसून हा त्यांचा पूर्ण पीक विमा असतो आणि त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये जो पीक विमा जमा होत आहे तो त्यांचा 100% पूर्ण पीक विमा आहे. परंतु यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना हेक्टरी 12,000, काही शेतकऱ्यांना हेक्टरी 28,000 रुपयापर्यंत पीक विमा येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील जे शेतकरी पात्र आहे, ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केले होते अशा पात्र क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. याबरोबरच मित्रांनो, 10 जिल्ह्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, ठाणे, पालघर, भंडारा, यवतमाळ, हिंगोली, सिंधुदुर्ग, वर्धा, रायगड व रत्नागिरी या सर्व अग्रिमची अधिसूचना नसलेल्या जिल्ह्यामध्ये 25% म्हणजे जे काही वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जो आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. एकंदरीत मित्रांनो, आता या संपूर्ण जिल्ह्याचा, राज्यातील जवळपास 34 जिल्ह्याचा विचार केला तर या 34 जिल्ह्यापैकी जवळपास ज्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा जमा होण्याची शक्यता आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातलं खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं अनुदान 2700 कोटीपेक्षा जास्तचा निधी हे दुसऱ्या टप्प्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होताना आपल्याला दिसत दुसऱ्या टप्प्यामध्ये दिसेल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नाशिक, जळगाव, अहमदनगर, याचबरोबर सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, याचबरोबर जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती या 16 जिल्ह्यातील 35,08,303 पात्र शेतकऱ्यांना 1700 कोटी 73 लाख रुपये पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त नांदेड, संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, पुणे व वाशिम, नांदेड जिल्ह्यामध्ये 311 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर आहे आणि याचं वाटप सुद्धा सुरू आहे. याच्या व्यतिरिक्त संभाजीनगर, या चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, पुणे व वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण सध्या सुरू आहे. आणि याच्या व्यतिरिक्त गडचिरोली, गोंदिया, ठाणे, पालघर, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, वर्धा, सिंधुदुर्ग व हिंगोली या सर्व जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नसलेल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एक दुसरी एक आनंदाची बातमी म्हणजे दुसऱ्या टप्प्यातील अनुदान, राज्य सरकारचं अनुदान जे आहे मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना आता या जवळपास सर्व 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळालेला नसेल त्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील अनुदानाच्या हिस्सा जे काही विमा कंपन्यांना वितरित होईल ते दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण हे सर्व शेतकऱ्यांना होईल. तर मित्रांनो, 34 जिल्ह्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.